ही माझा चुलत भाव आहे. नदीपासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर रनिंगावर हे जे कडवाळ आहे, 2 एकर कडवाळ आहे. आणि ह्यो सकाळी इकडे आलाय रानात. मी म्हणतो घरी काही ना, ह्यो इथं येऊन रडत बसलाय. मी पण आलो इथं बघाय तर खरंच अक्षरशः पाण्यात समज कडवाळ गेलंय. हे बघून मला सुद्धा वाईट वाटतंय. तर ह्याचा निर्णय सरकारनं काहीतरी घेतला पाहिजे. आणि ह्यो घरी येणा झालाय. त्याला मी सांगितलं, बाबा तू तसं करू नको, तर डोक्याला हात लावून इथंच बसलाय. हे पाणी किती आहे इथं पाणी? आता आम्ही जरा पुढं आलोय थोडस, पण इथं डोके एवढं पाणी होतं, वाहत होतं पाणी. आणि हे जनावरांचा चारा आहे, इथे जनावर घरी भरपूर आहे ते. आणि ह्याची दखल घेतली पाहिजे असे आमचं म्हणणं आहे. नाहीतर बघा ही आत्महत्या करून बसल, कारण हे रडत बसलं इथं. अजून सकाळ धरणं दिल्या पोटाला अन्न पाणी सुद्धा नाहीये. ह्याचं काय केलं पाहिजे? ह्याचा निर्णय सरकारनं ह्याची दखल घेतली पाहिजे. बाबा घरी चल, आपण काहीतरी बघू आणि भेटू त्यांना.